आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, माणूस मेल्यावर त्याचा मेंदू किती वेळ जिवंत राहतो? ए वीस मिनिट, बी दहा मिनिट, सी पंधरा मिनिट, डी पंचवीस मिनिट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दहा मिनिट. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात सर्वात कमी लाच घेणारे लोक आहेत? A Bangladesh, B Pakistan, C Denmark, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डेन्मार्क. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानचे लोक कोणत्या देशात जाऊ शकत नाहीत? A Israel, B Bangladesh, C Africa, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इस्रायल या देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त भूकंप येतात? A Uttarakhand, B Maharashtra, C Kerala, D Assam. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तराखंड या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न, मानवाचा सर्वात मोठा दुश्मन कोणता आहे? ए कुत्रा, बी मांजर, सी मच्छर, डी वाघ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मच्छर. पुढचा प्रश्न आहे, जगामध्ये कोणत्या देशात सर्वात जास्त प्राणी आहेत? A Bharat, B America, C Japan, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशात. पुढचा प्रश्न, दिवसातून किती वेळा लघवी करणे शरीरासाठी चांगले असते? ए दोन वेळा, बी चार वेळा, सी पाच वेळा, डी आठ वेळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पाच वेळा. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याला भूकंप येण्याआधीच समजते? ए माकड, बी हत्ती, सी कुत्रा, डी मांजर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कुत्रा. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या डी एम एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो आपण दररोज असेच नवनवीन व्हिडिओ बनवत राहतो, ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.